नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि ग्रेप मास्टर ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये बऱ्याचशा बागांची परिस्थिती ह्या बागेसारखी आहे. म्हणजेच बऱ्याच ठिकाणी तुमच्याकडे करपा आहे, काही ठिकाणी डावणी आहे, तर काही ठिकाणी अशा पद्धतीनं ओलांड्यावरती पांढरीमुळी देखील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काडी मॅच्युरिटी. काडी मॅच्युरिटीच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी अजून अनागोंदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण बऱ्याच ठिकाणी अद्यापही काडी मॅच्युरिटी, विशेषतः उशिरा छाटलेल्या द्राक्ष बागामध्ये काडी मॅच्युरिटीची अतिशय गंभीर समस्या झालेली आहे. याला कारण म्हणजे अगदी वेळेवर पडलेला पाऊस, जून जुलैमध्ये पाऊस पडल्यामुळे काही ठिकाणी अतिपाऊस झाला, त्या ठिकाणी काडी मॅच्युरिटीचा टाइम होता, त्यावेळेस मॅच्युरिटीच्या वेळेस आपल्याला हलकासा पाण्याचा ताण पाहिजे असतो किंवा चाळीस ते साठ दिवसामध्ये सूक्ष्म घड निर्मितीला चालना मिळण्यासाठी देखील पाण्याचा हलकासा ताण पाहिजे असतो, परंतु तोच ताण त्या ठिकाणी बसला नाही, त्यामुळे वेलीच्या चयापचय क्रियेमध्ये थोडासा अडथळा तयार झाला आणि ज्या ठिकाणी काडी मॅच्युरिटी व्हायला पाहिजे होती, वेळेत व्हायला पाहिजे होती, त्या ठिकाणी काडीची मॅच्युरिटी देखील पुढे पुढे गेली आहे. मित्रांनो, इतर बागांच्या तुलनेमध्ये ह्या बागेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे पानांचं प्रोटेक्शन डावणी, करपा आणि भुरीपासून झालेलं आहे. तरी पण ह्या बागेमध्ये तुम्ही बघाल तर हे भुरीचे स्पॉट, पावडरी मिल्डू, त्याचबरोबर करपा, करपाचे स्पॉट तुम्ही बघू शकता, मुळांची संख्या आणि सगळ्यात महत्त्वाचं काडी मॅच्युरिटी. अशा पद्धतीनं काडी मॅच्युरिटी अतिशय खालचे दोन चार पानं ठेव सोडले तर बऱ्याच ठिकाणी काड्या हिरव्या गच्च आहे. एकच डोळा इथे मॅच्युअर झालाय, बाकी सर्व दोन तीन डोळे फक्त मॅच्युअर झाले, बाकी सगळीकडे हिरवेगार पानं राहिले आहे. काही ठिकाणी वॉटर शूट देखील दिसत आहेत. मित्रांनो, असं म्हणता की संकटे एकटे दुकटे येत नसतात, ते आपल्या बरोबर चुलत भाऊ, मावस भाऊ आणि सगळेच नातेवाईक घेऊन येत असतात. म्हणजेच एखादा माणूस जर अडचणी सापडला तर त्याच्यावरती अनेक जवळचे सोयरे सुद्धा त्याच्यावरती अन्याय करतात, मित्र अन्याय करतात. त्याच पद्धतीनं ह्या बागामध्ये एकच संकट दिसत नाही, डावणी आहे, करपा आहे, भुरी देखील आहे, काडीची मॅच्युरिटीची समस्या आहे, खोडावरती मुळी देखील आहे, खाली वापसा कंडिशन बिघडलेली आहे. आणि ह्या सगळ्या कंडिशनमध्ये आता ह्यावेळेस मात्र आतापर्यंत आपले सहा पानांपर्यंत सबकेन सहा पानाच्या पुढचे आठ पानं अशी पंधरा चौदा पानांची काडी मॅच्युरिटी अतिशय चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होती, पण ती होताना दिसत नाही. तर अशा ह्या कंडिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी आपल्याला डावणी करप्याचं नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी आपण बोर्डो स्प्रे दिले होते, परंतु ज्या ठिकाणी डावणी करपा जास्त प्रमाणात आहे त्या ठिकाणी डावणीसाठी फक्त बोर्डो स्प्रे न देता त्यावेळेस आपल्याला बोर्डो बरोबर टीलचा देखील वापर करायचा आहे. टीलचा वापर केल्यामुळे पानं इंटॅक्ट राहतात, पानांचं करप्या आणि भुरी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ट, तांबेरा याच्यापासून संरक्षण देखील होतं. आता ह्या कंडिशनमध्ये काडी मॅच्युरिटी अतिशय कमी आहे, त्या ठिकाणी मात्र काडी मॅच्युरिटी असते तर आपल्याला हा शेंडे मोडायची गरज पडली नसती.
परंतु ज्या ठिकाणी काडी मॅच्युरिटी आहे त्या ठिकाणी शेंडे मोडायची गरज नाही. परंतु अशा कंडिशनमध्ये जिथे काडी मॅच्युरिटी अतिशय कमी आहे त्या ठिकाणी मात्र आपल्याला शेंडे मोडून थोडंसं पानांची गर्दी कमी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा ह्या प्लॉटमध्ये शेंडे कमी करण्यासाठी कात्री घेऊन तुम्हाला काम करावा लागणार आहे. याचबरोबर पोटॅशचा वापर फॉस्फरिक अधिक एम ओ पी किंवा फॉस्फरिक अधिक एस ओ पी तुम्हाला द्यावा लागणार आहे. हलकी जमीन असेल तर कमीत कमी तुमचं पन्नास किलो एम ओ पी, पन्नास किलो एस ओ पी हे डोळे झाकून गेलं पाहिजे. तुम्ही पांदेट तपासता, माती तपासता, त्यामुळे तुम्हाला कधी पोटॅश हाय दाखवतं, परंतु फील्डमध्ये बघितल्यानंतर ॲक्च्युअल फक्त एक एक दोन डोळे तुमचे काडीचे मॅच्युरिटी मॅच्युअर झालेले आहे, पिकलेले आहेत. अजूनही फार मोठ्या प्रमाणात पोटॅशची कमतरता देखील दिसते, झाडावरती दिसते, कदाचित तुमच्या रिपोर्टमध्ये तिथे दिसत नसेल. तर त्यामुळे आपल्याला हलकी जमीन असेल तर डोळे झाकून शंभर किलो पोटॅश गेलं पाहिजे, पन्नास किलो एम ओ पी, पन्नास किलो एस ओ पी. मध्यम जमीन असेल, पोटॅशची जमीन असेल तर तिथं पंच्याहत्तर किलो पोटॅश गेलं पाहिजे, पन्नास किलो एम ओ पी, पंचवीस किलो एस ओ पी. आणि भारी भक्कम काळी कसदार जमीन असेल त्या ठिकाणी already potash level, phosphorus level जास्त आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पन्नास किलो एस ओ पी खरड छाटणीला देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की अनेक शेतकरी पांदेट परीक्षण करतात, त्याच्यामध्ये पोटॅश लेवल हाय दिसते आणि मग आम्ही अजिबात पोटॅश टाकत नाही. तुम्हाला असं वाटतं की पोटॅश टाकलं तर आपले पैसे वाया गेले, वाया जाणार, आधीच पोटॅश जसं जास्त आहे आणि आपण वाया जाणार. तर आपण सकाळी एकदा जेवण करतो, दुपारी एकदा जेवण करतो आणि संध्याकाळी एकदा जेवण करतो. ह्या तिन्ही जेवणापैकी एखादं जेवण जर आपण स्किप केलं तर मात्र आपल्याला काही ठिकाणी काही जणांना चक्कर येतात, काही जणांना पोटात कावळे कोकायला लागतात. आपल्या दररोजच्या चयापचय क्रियेसाठी आपल्याला दोन ते तीन वेळेस पुरेसा डाएट घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच प्रमाणात जर आपण इंडियन कंडिशनमध्ये दोन वेळेस प्रुनिंग करतो, एक खरड छाटणी, एक ऑक्टोबर छाटणी, आणि त्याचबरोबर बारा पंधरा टनाचा लोड कमीत कमी, काही काही शेतकरी पंधरा ते वीस टनाचा लोड आपला द्राक्षाचा काढून बाहेर टाकत असतात, तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला पुन्हा सॉईल फर्टिलिटी आणि त्या झाडाची प्रॉडक्टिव्हिटी मेंटेन करण्यासाठी खतांची मात्रा देणं तितकंच आवश्यक आहे. अनेक शेतकरी म्हणतात की दरवेळेस आपल्याला पोटॅश द्यायची गरज नाही. नक्कीच दरवेळेस आपल्याला खतं देण्याची गरज नसते, परंतु दोन वर्षापर्यंत तुम्ही एक चिमूटभर जरी खत दिलं नाही तरी तुमची बाग चांगल्या प्रकारे सस्टेन होऊ शकते. परंतु तिसऱ्या वर्षानंतर मात्र तुमचं जे बारा पंधरा टनाचं उत्पन्न आहे ते पाच सहा टनावरतीच राहील. तुमची क्वालिटी होणार नाही, तुमची साईज होणार नाही, तुमच्याकडे शुगरला अडचण येतील. तर त्यासाठी जमिनीची फर्टिलिटी आणि प्रॉडक्टिव्हिटी मेंटेन करण्यासाठी आपल्याला मिनिमम डोस हा टाकावाच लागणार आहे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीनं फक्त ॲनालिसिस करून तुम्ही शंभर टक्के तुमच्या जमिनीला, तुमच्या बागेला न्याय देऊ शकत नाही.
इथं प्लॉट बोलतोय, आज माझा ह्या शेतकऱ्याचा छाटणी करून नव्वद शंभर दिवस झालेले आहे. त्यांची बाग एक एप्रिलला छाटली, एप्रिल गेला, मे गेला, जून गेला, जुलै गेला, चार महिने झाले, तर तुम्ही शंभर दिवसाला वरती गेलेले आहे, तरी तुमच्याकडे मॅच्युरिटी येत नसेल तर त्या ठिकाणी पोटॅशची कमतरता आहे मित्रांनो. त्यामुळे खतांचं नियोजन करणं, रोगकिडीचं व्यवस्थापन करणं, बागेमध्ये चांगला सेंद्रिय कर्बासाठी गवताची मल्चिंग करणं. ह्या बागेमध्ये अजिबात गवत उगू दिलेलं नाही, लवकरात लवकर तणनाशकाचा वापर करता, त्यामुळे तिथे वापसा कंडिशन देखील लवकर येत नाही. आणि आपण बघितलं असेल तर ह्या ठिकाणी शेवाळेला दिसतंय, अशा पद्धतीने तुम्ही शेवाळ बघू शकता. अशा पद्धतीनं शेवाळलेली जमीन म्हणजे तुमची वापसा कंडिशन तिथे बिघडलेली आहे. हलकी मुरमाड जमीन असून जर पाणी साचतंय तर त्या ठिकाणी चांगली वापसा कंडिशन येण्यासाठी तुम्हाला गवत वाढवणं किंवा ताग घनच्या बाजरी वाढवणं हे तितकंच महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे वापसा कंडिशन लवकर येते. Excess nitrogen, excess chlorides, excess sulphates, excess carbonates, bicarbonates हे शोषले जातात, एक्सेस सोडियम शोषला जातो. म्हणजेच जमिनीमध्ये असलेलं एक्सेस क्षार असतील किंवा एक्सेस न्यूट्रिएंट असतील ते कमी करण्याचं काम हे गवत करत असतं. आणि गवत वाढून परत त्याचं रिसायकलिंग करून आपण त्या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन देखील वाढवण्याचा प्रयत्न करतो. तर ज्याच्याकडे गवत जास्त असेल त्यांनी ते कापून टाकायचे, कापता येत नसेल तर ते लोटून आडवं करायचंय, लोटून आडवं पण करता येत नसेल, अडचण असेल तर त्या ठिकाणी मात्र तुम्ही तणनाशकाचा वापर पंधरा ऑगस्ट नंतर नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, सोपी शेती आपण अवघड करतो. आता ह्या ठिकाणी गवतच नाहीये, वापसा कंडिशन बिघडला आहे, त्यामुळे वरती देखील तुम्हाला काडी मॅच्युरिटीला अडथळा आलेला दिसून येत आहे. कमी जास्त प्रमाणात अशा पद्धतीचं काम सगळीकडेच असेल तरी ह्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करून थोडंसं आपल्या बागेवरती डावणी करप्याचा अटॅक काही प्रमाणात कमी ठेवलेला आहे. त्यासाठी त्यांनी चांगलं स्प्रेचं नियोजन नक्कीच चांगलं केलं असणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या कंडिशनमध्ये आपल्याला रोग किडीपासून आपली बाग वाचवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फर्टिलायझरचे डोसेस विशेषतः फॉस्फरस आणि पोटॅश देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर ह्या मुद्द्यांकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ जास्त लाईक आणि शेअर करा, इतर मित्रमंडळींना पण देखील सांगा आणि तुमच्या बागेतून तुमच्या काडी मॅच्युरिटीचा फोटो आम्हाला ग्रेप मास्टर ॲपमधून आजच पाठवा. ग्रेप मास्टर ॲप आम्ही तुम्हाला दहा दिवसासाठी कंप्लीट फ्री दिलेला आहे, त्याचा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्या. धन्यवाद.